आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
काका नमस्कार.
नमस्कार मान.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सुधाकर सावळाराम कोळी.
बर, काय सध्या आता विधानसभेचं वारं व्हायला लागले, काय कुणाला मतदान विधानसभेला?
हां.
आता यशवंत तात्या माने आहेत, पुन्हा आणखी ढोबळेंची चर्चा आहे, राजू खरे आहेत, संजय क्षीरसागर नावाची चर्चा आहे. कुणी कामं केली तू गावात तुमची?
हां, यशवंत.
यशवंत माने. काका नाव काय आपलं?
रामचंद्र पांडुरंग सुतार.
बर, काय गावात काय विकास कामं?
आज विकास कामं तात्यांनी भरपूर केली आहेत ती आणि त्यांची भरपूर कामं झाली आहेत आणि सर्वांना त्यांची गोडी आहे.
बर बर बर, गावातील काय कॉन्क्रीट रस्ते, गटरे आहेत का?
सगळे पूर्ण झाले.
मग आता येणारी विधानसभेला काय करायचं आहे?
आहे त्यांनाच मतदान होणार, तात्यांनाच होणार.
कुणाला? यशवंत तात्यांना.
हो,
बर, काय कशासाठी काय?
का जे जे ज्यांना माहीतच आहे की कामं आपली गावातली केली म्हणजे कुणाला मतदान होणार?
कामात थोडक्यात विकास केला त्या दृष्टिकोन.
हां, त्यालाच.
बर, कुठली कुठली कामं झालीत काय गावात?
सगळे भरपूर झालेत बघा, रस्ते झाले, गावातील सडक डांबरीकरण, आपलं तुमचं सिमेंट, पुन्हा गटारी वगैरे सगळं त्यांची कामं त्यांच्या स्वाधीन झाले आहेत.
काय नाही, ठीक आहे. कुलकर्णी.
काय नाव?
कुलकर्णी, श्रीकांत गणेश कुलकर्णी.
बर, काय आता विधानसभेचं वारं व्हायला लागले,
हो हो, बरं, यशवंत भाऊलाच आहे.
यशवंत तात्या का?
हां, काय विकास पुरकर केला ते न नाही, काय गाव गेले असतील, त्याचा विचार काय करायचा नाही, आमचं गाव नाही.
आधी तहसील तिकडे नेलंय म्हणतात की. बर, तुमचं नाव आहे गाव? मग त्याचा काय परिणाम होत नाही?
नाही नाही
तहसील तिकडे नेलं तर बी नाही का?
नाही
आता मत
आहे ह्यांनाच
आता गावात कामं कोणी जास्त केलेत?
यशवंत भाऊलाच काम जास्त केलं.
सौंदर्य गावात किती?
हो, भरपूर रस्ते, काही गटारी, अमुक तो
बर,
भरपूर आहे.
खरं लीड त्यांना जाईल का?
प्रतिसाद चांगला आहे. हो, 100%.
गौतमाळे. बर, काय चालू आहे?
काय नाही, निवांत.
काय वारकरी आहे का तुम्ही? भजनात असताय? बर बर, किती दिवसापासून?
नाही, आयुष्य गेलं माझे.
बर, आता काय वातावरण कसं आहे सध्या?
हा,
वातावरण सध्या काय म्हणते?
काय बरं आहे.
बर, पावसाळ्यात नाही, पावसाळ्यात आता धुरळा उडायला लागलाय इलेक्शनचा.
पावसाळी वातावरण असल्यामुळे नाही, आता तुला होणार आहे.
आ, मग कुणाला मत टाकायचे?
काय नाही, जगाबरोबर कोण सांगितलं ना.
कुणी आता काय वातावरण कसं आहे गावात? गावातली विकास कामं कोणी केलेत?
मी त्या भानगडीचे नुसते
बर
असं कोण बसलं तर एवढं बसायचं,
बर, मग गावात कोणा काय पार्टी, गावातला कोण लीडर?
तसलं काय नाही.
तुम्ही कशाच्या राड्यात नसताय?
नाही, मोकळा.
बर, मग आता यशवंत माने उभा राहणार आहे ते, राजू खरे आहेत, पुन्हा अभिजित ढोबळे आहेत, काय मग कुणाला मत टाकणार?
बर, आपल्या आपल्या भागाच्या लोकांना देऊन टाकायचे, मग ते कुठले बी असू द्या.
बर बर बर, मामा काय नाव?
रामभाऊ माने.
बर, काय इलेक्शनचं काय हवा गावात, काय वातावरण काय म्हणते?
काय आता हे सांगितलं काय, बरीच कामं केली ती यशवंत माने.
बर,
हां, त्यांच्याकडे टाकायचं.
तुम्ही गावात राहता शेतात?
मळ्यात.
बर, मग गावात शेतात जायला रस्ता आहे का?
आहे.
कुणी केलाय?
पहिलाच केलेलाच आहे.
बर
पहिलाच केलेलं आहे का?
पहिला आहे.
बर, मग आता यशवंत माने काय काय कामं केलीत काय?
काय आणि काय केलं नाही, सांगितलं नाही त्यांनी.
बर, मग आता मत
यशवंत म्हणलं.
यशवंत मानेला?
हां.
काम करणारा नेता वाटतोय का? आमदार काम करणारा वाटतोय का?
आमदार काम करणं वाटतो का?
काय सांगायचं?
वाटतोय.
काका काय नाव?
हनुमंत माने.
बर, काय वातावरण कसं आता गावात?
वातावरण चांगलं आहे.
कुणाला?
यशवंत तात्या माने.
बर, ठरवलीच म्हणा मत टाकायची.
हे ठरलं, 80% गाव आमचं त्यांच्या पाठीशी.
बर, कशामुळे काय?
त्यांचं कर्तृत्व चांगलं आहे.
बर, मग त्याच्यावर
हा, बारका लहान मुलगा गेला, बारकी लहान मुलगी गेली तरी सुद्धा ते कोणाला मदती लागत नाही का, त्यांना कोण पुढारी लागत नाही, ते स्वतः का आला म्हणून विचारते.
लोकसभेला
बर
आता इतके दिवस आमदार होऊन गेले, कोण आलं नाही विचारायला.
बर, मानगरला.
तात्याचं एवढं कार्य चांगलं. का कोणा जाईल ते जाईल, जे आमचं आम्हाला हायच मोहळा, बाकीचं आम्ही कसं काय परिणाम होतोय
बर, मग त्याचा काय परिणाम होत नाही?
बाकीची गावं
बर,
बाकीच्या काय, बाकी त्यांची ती बघून घेतील, काय करतं आपल्याला.
नाराज होत नाहीत.
मग लोकसभेला राजन पाटलांनी सांगितलं तरी बी लोकसभेला आगाऊ मतं गेले ते काँग्रेसला, काय म्हणणार?
काँग्रेसला काय जे त्या मर्जीचं काम असतंय.
बर, मग आता
हां, आता आमदार केला 80% मतदान आहे गावातून.
बर, आता कामाचा माणूस वाटतो आता त्या.
हां, एकदम ओके माणूस आहे तो.
बर, काम लय केलेत म्हणतात काय?
हां, कामं भरपूर केली ती, कुठलं नाही असं नाही झालं, सगळं रस्तं वगैरे सगळं गटारी गावात कॉन्क्रीट करण सगळं झाले.
बर, लोक म्हणतात ते 27 कुठे आणलंच नाही तर काय?
हा, आलं नाही कामं कुठनं झाली का लोकांनी त्यांच्या खिशातलं दिलं काय?
बर बर
एवढी कामं होऊन नाही मग कसं म्हणायचं? एवढे दिवस खासदार गावावर आले नसल्यामुळं बाहेरच्या खासदाराला निवडून दिलं नाही ह्या वेळेला, म्हणून या लोकांनी जरा थोडं इकडं पलटी मारली.
बर बर, काय नाव?
प्रभाकर कोळी.
इथलं जावा.
बर
इथलं ते.
बर, काय वातावरण काय विधानसभेचं?
बर, काय
काय नाही, चांगलं आहे.
1-2 महिन्यावर आमदारकीचा धुरळा उडणार आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे वातावरण काय होय.
चांगला आहे.
कोणाला चांगलं आहे?
हा, आता आमची माणसं सांगते त्यांना चांगलं आहे ना.
कोणाला? मग आता काय
तुमची माणसं कोण आहे की?
भारतभाऊ सुतकस.
बर, ह्याच गावचे आहेत का?
हां,
बर बर बर.
आता यशवंत माने काय काय काम केलं गावात?
त्यांनी सगळी कामं त्यांनीच केलेली त्यांनी सगळी कामं केलेली आहेत.
बर, काय काय माहिती आहे काय? बर, शेतात राहता का?
ग्रामपंचायतीची सगळी कामं. शेतात राहतो.
बर, मग गावाकडे जायला शेतात जायला रस्ता आहे?
रस्ता आहे आता, ही काही चालू आहे, त्याच रस्त्याचं काम चालू आहे.
बरं बरं बरं, त्याच रस्त्याचं काम चालू आहे.
हो हो.
बरं बरं, म्हणजे आता काय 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 त्रास नाही म्हणा
काय नाही, काय नाही. पावसामुळे रस्त्याला त्रास होताच, ते आता चालू झाले, ती चांगली गोष्ट आहे.
बर बरं बरं, मग तात्याने ह्या भागात काय स्वखर्चाने बी रस्ते दिले तर आलाय तुमच्यात काय नाही?
ते
दिलेत का स्वखर्चाने दिलेत का?
दिलेत की.
बरं,
हो.
मग इलेक्शनला काय होणार?
इलेक्शनला काय आता आमची काय जे सांगतील ती बॉडी आमची.
बरं, भारत सुतकर जे सांगतील तेच.
हो.
कच्चा होता का ते?
आता काय
ते रस्ता कच्चा होता का?
हां हां, कच्चा.
मग ते 27 कुठे आणलंच नाही म्हणते ती, काय भानगड काय?
आता आणलं नाही म्हणून तर मग हे 10 कोटी कुठून आले?
बरं.
हे 10 कोटी तिथंच वापरायचे ते.
बरं, आता त्यांनी तहसील तिकडे नेले म्हणते ते काय?
ते काय आम्हाला माहीत नाही.
बर. काय नाव, काय करता बिझनेस?
शेती करतो.
बर, दूध धंदा वगैरे काय?
हां, आहे दूध धंदा.
बर. काय आता भाव वाढले तर रेट कमी झाले दुधाचं.
नाही, झालं तर कमी, पण आता वाढले ती.
बर. मग आता बर, मिळालं अनुदान?
आता अनुदान दिले अजून 5 रुपये. पहिले मिळाले, आता थांबले, मिळेल की अजून.
बर. मग आता विधानसभा लागणार आहेत त्या.
लागणार आहे ते.
मग आता यशवंत माने आहेत, अभि ढोबळे आहेत, राजू खरे आहेत, काय कुणाच वारा वारा सध्या?
यशवंत माने.
बर, कशामुळे काय?
त्यांचा विकास आहे, आम्हाला काय अडचण आली ते सहकार्य करते तिथे.
बर. काय अडचण आली ती ह्याच्या आधी?
नाही नाही, अडचण काय रस्ता,
बर.
कोणाचे काय घरकुलचं किंवा कोणा हिरीचं काय असलं तरी ती कामं करते ती.
बरं बरं बरं. तुमची केले काय?
कोणा रस्ता केला आहे आमचा.
बरं बरं बरं. आता काय इलेक्शनचं काय?
इलेक्शन काय तात्याच्या मागं जायचं.
तर त्या मागं. बरं बरं.
कोण कोण बी येतील, काय बी सांगतील त्यांचं, ती 4 दिवस येते ती सांगून जाते ती, पण पुन्हा अडचणीला जवळ बी येऊ देत नाही ती.
बरं, नाही आता लोक म्हणते ती 27 कुठे आणलं नाही तर काय?
मग 27 कागदावरचा विकास असता तरी रस्ता झाला असता का?
विकास कागदावरचा आहे असं म्हटलं जाते.
बर.
रस्ता करायला म्हणजे त्याला पैसे तरी घालवल्याशिवाय रस्ता कसा होणार?
बर.
काय काय रस्ते कच्चे आहेत की अजून कुठे कुठे?
नाही, ती बी होतील अजून आता येणाऱ्या काळात.
औंढी ते वडदेगाव, औंढी ते रस्ते कच्चेच आहेत.
ती तर आता सिमेंट कॉन्क्रीट करणं आहे, बेगमपूर ते वैराग.
बरोबर.
सिमेंट कॉन्क्रीटकरणचा रस्ता आहे तिथं. असं आहे.
म्हणजे विकास कामं झालेत आणि तुम्ही खुश आहे का?
हो हो, खुश आहे.
काय आता वारं व्हायला लागलं इलेक्शनचं काय?
वादळ वाहायला लागलं म्हणलं तर आपल्या गावात जी उन्नती होईल त्याच्या पाठीमागं आपण भक्कमपणे उभा राहू शकतो आहे.
बर. बर.
का तर आता सध्या तर कामं आपली भरपूर चांगली चालू आहे ते.
बर, यशवंत तात्याने काय दिलं?
भरपूर दिले आहे. आज जी आपण 10 कोटीचं जी बघायला लागलो रोड, ते तात्यानेच दिलेलं आहे.
बर. बर. आणि तुमच्या समाजासाठी काय ते दर्गा मंदिर त्यासाठी काय?
आमच्या समाजासाठी बी जे आहे मशानभूमीचं एक काम व्हायला लागलं आहे आणि ईदग्याचं बी काम चालू आहे.
बर, मग निधी दिला म्हणते.
निधी चालू आहे.
बर. मग कामावर खुश आहात त्याच्या?
खुश आहे.
बर.
आपल्या गावाची उन्नती होत असेल तर त्यामागं उभा राहायला अडचण नाही.
रत्नदीप फडतरे.
हेच गाव?
हां, हेच गाव सौंदणे.
बर. काय लोकसभेला कोणाला टाकले मत?
लोकसभेला काय आमचा नेता आहे, आता त्या नेत्याच्या पाठीमागे आम्हाला जावंच लागणार आहे.
बर.
हां.
मग आता काय विधानसभेला?
विधानसभेला राजनजी पाटील.
राजेंद्र पाटील.
हां.
मग यशवंत माने उभा आहेत ना?
असं आम्ही त्यांच्याच मागं आहे, त्यांच्याच पाठीमागे, कारण की नेता आमचा गावचा नेता आमचा आहे म्हणल्यावर आम्ही त्या नेत्याच्याच पाठीमागे उभं राहणार.
बर.
कारण की उर्वरित विकास कामं झालेली आहेत ती त्यांच्या माध्यमातून झालेली आहेत.
मग असं असताना लोकसभेला प्रणित शिंदेना केलं की बालक सातपुते साहेबाकडे होते, रामभाऊकडे होते.
नाही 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 नाही, कदापित नाही, कदापित नाही. असू दे ना, आम्ही मालकांच्याच पाठीमागं जाणार.
म्हणजे लोकसभा वेगळी आणि विधानसभेचं चित्र वेगळं आहे म्हणायचं.
मग आता काय?
हां, विधानसभेचं जर चित्र किती जरी वेगळं झालं तरी आम्ही आमच्याच नेत्याच्या पाठीमागं जाणार आहे.
म्हणजे 65,000 लीड महाविकास आघाडीला गेले काँग्रेसला.
बरं.
असू देत की मग, त्यावेळेचं वातावरण वेगळं होतं, आताचं वातावरण वेगळं आहे.
बर, मग आता दुसऱ्याची चर्चा चालू आहे ना, ते राजू खरे, ढोबळे.
त्याच्यामुळं किती जरी चर्चा चालू असली तर शेवटी मालकाची साथ कोण सोडणार नाही.
बर, तात्याने कामं केली ते गावातली?
हां, भरपूर विकास कामं झालेली आहेत आणि त्यात भारतभाऊ सुतकर यांच्या माध्यमातून सुद्धा गावचा विकास भरपूर झालेला आहे.
बर. ते तहसील तिकडे नेलं म्हणते त्या अनगरला काय?
आणि नेऊ द्या की, नेलं तर काय आता त्याच्यात ते काय तर विकास कामांच्या चांगल्या कामासाठीच नेलं असणार आहे ते.
बर. बर.
तुमचा विरोध नाही त्याला?
विरोध नाही त्याला.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.